सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी Yogita Bile, Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की ओले काजू सोप्या पद्धतीने कसे सोलायचे आणि त्याची भाजी कशी बनवायची आणि त्यासाठी साहित्य आहे. हे ओले काजू आजकाल त्याचा सीझन सुरू आहे, आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. हे मी 1 कप घेतले. त्यानंतर फोडणीसाठी कांदा घेतला आहे मी. हा एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कापून घेतला आहे. अर्धा टोमॅटो घेतला आहे, 4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. हे कसं करायचं या अगोदर मी दाखवलेलं आहे. बटाटा घेतला आहे मी, एक छोटा बटाटा घेतला आहे. आपण जेवढे काजू घेणार त्याच्या अगदी म्हणजे अर्ध्या भागापेक्षा पण कमी आपल्याला बटाटा घ्यायचा आहे आणि तो बटाटा अशा प्रकारे पातळ असा कट करून घ्यायचा आहे. आपल्याला मोठे तुकडे ठेवायचे नाही आहेत त्याचे. कोथिंबीर घेतली आहे आपण, अगदी चिमूटभर साखर घेतली आहे मी. मालवणी मसाला घेतला आहे 2 टीस्पून, मीठ घेतलंय चवीप्रमाणे आणि तेल घेतलंय. आता आपण ओल्या kajuchi bhaji तर करतोय, पण हे बघू शकता आपण असंच जर तुम्ही सोलायला गेला तर किती कठीण पडतं, म्हणजे याचं साल पूर्ण निघत नाही, अर्ध साल त्याला तसंच राहतं. मग त्यासाठी आपल्याला काय करायचंय की हे जे ओले काजू आहेत ते आपल्याला अर्ध्या तासासाठी कोमट पाण्यात भिजवायचे आहेत. हे मी अर्ध्या तासापूर्वी कोमट पाण्यात भिजत ठेवलेले. हे भिजल्यानंतर याचं साल पटकन निघतं. हे बघा, पूर्ण साल त्याचं निघतं, अगदी पटापट त्याची सालं निघून जातात. कोमट पाण्यात हे आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजवायचे आहेत. जास्त गरम पाणी घ्यायचं नाहीये, म्हणजे आपलं सोलायचा त्रास पण वाचतो. अशा प्रकारे आपण हे सोलायचे आणि मग त्याचे असे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. असं हे पहिल्यांदा त्याचं जे टोक असतं ते कधी पण तोडायचं असतं काजू सोलताना. हे तोडल्यानंतर इथे प्रेस केलं की त्याचे 2 तुकडे होतात असे, आणि नंतर हे साल काढलं की पूर्ण साल निघतं. आपण बघू शकतो. अजून एक दाखवते मी तुम्हाला सोलून. हा काजू घेतल्यानंतर इथे त्याचं जे टोक असतं ते पहिलं काढायचं आहे, त्याचा डोळा असं म्हटलं जातं त्याला. हे आपण भरपूर रेसिपीमध्ये वापरू शकतो. आता तर सीझनमध्ये चिकन, मटन, व्हेज सगळ्यात तुम्हाला कोकणात तुम्ही बघितलं तर प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला काजू मिळतील. ओले काजू म्हणजे सगळ्यांचे अगदी आवडीचे आहेत, नुसते पण खायला खूप छान लागतात. आपण बघू शकतो किती इझिली त्याचं साल निघतंय ते.
फक्त अर्ध्या तासासाठी कोमट पाण्यात आपल्याला भिजवायचं आहे. हे अशी सगळे आपण सोलून घेऊ, म्हणजे भाजी करायला सोपं जाईल.
आपण एक पॅन गरम करत ठेवलं आहे, त्यात आपण तेल घालणार आहोत. तेल आपण जास्त वापरणार नाही आहोत, 1 टेबलस्पून फक्त मी तेल घेतलं इथे. तेल आता गरम झाल्यावर आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला मंद गॅसवर अगदी गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. मालवणी रेसिपी तुम्ही कोणत्याही बघितलात, आपण तेलाचं प्रमाण अगदी कमीत कमी वापरतो. खूप tasty आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. कांदा आपण छान परतून घेतल्यामुळे त्याची ग्रेव्ही छान होते. भरपूर असा कांदा वगैरे घालायचा नाहीये, अगदी एक छोटा कांदा बस झाला त्याला. जास्त कांदा झाला की मग ते पदार्थ पण आपला उग्र होतो, म्हणून कांद्याचं प्रमाण अगदी परफेक्ट वापरायचं. आता हा कांदा आपला छान गुलाबी परतलाय. आपण आता यात टोमॅटो घालू. टोमॅटो पण अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चपाती, भाकरी, भात कशाबरोबरही आपण ही kajuchi bhaji खाऊ शकतो. आता आपला टोमॅटो छान परतून झालाय, अगदी मऊ झालाय आपण बघू शकतो. त्यामुळे आता ग्रेव्ही त्याची खूप छान होईल. आता यात आपण बटाटा घालणार आहोत. बटाटा आपण अगदी एक छोटा बटाटा घेतलाय. Kajuchi bhaji म्हटल्यावर काजूचंच प्रमाण जास्त पाहिजे त्यात, म्हणून बटाटा अगदी नावाला आपण घालणार आहोत यात. तुम्ही नाही घातला तरी चालतो. पारंपरिक पद्धतीने जी kajuchi bhaji केली जाते त्याच्यात बटाटा हा असतोच. आता यात आपण हे सोललेले काजू घालणार आहोत आणि अगदी जरा परतून घेणार आहोत. त्यानंतर यात आपण चवीप्रमाणे मालवणी मसाला घालणार आहोत आणि मीठ घालणार आहोत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आता झाकण ठेवून याला मी एक वाफ काढणार आहे. तोपर्यंत मी आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून घेते. कांदा, खोबरा, आलं आणि लसूण हे सगळं एकत्र मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता झाकण ठेवून आपण एक वाफ काढू. आता एक 5 मिनिटं झालेली आहे, छान वाफ आली आहे. आता हे एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपला मसाला छान आता लागलाय काजूंना. आणि यात आपण आता थोडं कोमट पाणी मी घालणार आहे आणि गॅस मीडियम करणार आहे आणि हे शिजवून घेणार आहे. आपण बघू शकता आत्ताच किती छान कलर आलाय त्याला. आत्ता केलेला फ्रेश मालवणी मसाला मी यात घातलाय. सगळे गरम मसाले मालवणी मसाल्यात असतात, त्यामुळे टेस्ट खूपच छान लागते. तुम्ही कोणताही पदार्थ केला तरी त्याची टेस्ट अजून वाढते. आता आपण झाकण ठेवून आतला बटाटा शिजवून घेणार आहोत आणि आपण बटाटा पातळ कट केलाय त्यामुळे तो लगेचच शिजून जाईल. हे आता झाकण ठेवते मी. आता 5 मिनिटं झालेली आहेत, आपण बघू. यातलं पाणी सुकलंय आता आपण जे घातलेलं होतं ते. बटाटा आपण चेक करू. बटाटा आपण बघू शकतो की छान शिजलाय यातला बटाटा. आता आपण यात वाटण घालणार आहोत. अगदी पाव कपपेक्षा पण कमी वाटण घ्यायचंय आपल्याला, जास्त वाटण घालायचं नाहीये. आणि हे मिक्स करून घ्यायचंय. यात आपण वाटणाऐवजी फक्त ओलं खोबरं पण घालू शकतो. ओलं खोबरं तुम्ही असंच घालू शकता, डायरेक्ट खोवलेलं, किंवा मिक्सरला थोडंसं फिरवून सुद्धा घालू शकता. कोणत्याही पद्धतीने केलं तरी ही भाजी खूपच tasty लागते. यात आता आपण चिमूटभर साखर घालणार आहोत. तुम्ही साखर स्किप सुद्धा करू शकता, घालायची नसली तर, नाही घातली तरी चालते. यात आपण थोडंसं वाटणाचं पाणी घालून घेऊ होतं तेवढं. आता याला झाकण ठेवून एक 5 मिनिटं फक्त आपल्याला वाफ काढायची आहे, म्हणजे वाटण चांगलं मिक्स होईल आणि लगेचच आपली भाजी सर्विंगसाठी तयार आहे. आता वाटण घालून 5 मिनिटं झालेली आहेत. वाटण आणि मसाला आता छान मिक्स झाला आहे, आपण बघू शकता. मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झाली आहे ही. आणि काजू पण आपला एकही यातला काजू मोडला नाहीये, कारण बटाटा आपण पातळ कट केल्यामुळे काजू आणि बटाटा छान झालाय. आता यात आपण कोथिंबीर घालणार आहोत. आपली आता ही भाजी सर्विंगसाठी तयार आहे.
तुम्हाला ही kajuchi कोकणी रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.